मित्रांनो, आता या अ, ठिकाणी balumama मालिकेचे प्रमुख कलाकार प्रकाश सर आपल्या बरोबर आहेत, जे आज देहूमध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. अ, या ठिकाणी आलेला आहात, आज palkhi प्रस्थान आहे, काय अनुभव आहे आणि काय तुम्ही सांगाल?
खरं तर माझ्या इतका भाग्यवान मीच म्हणायचं की कारण या निमित्तानं आजच्या palkhi प्रस्थान सोहळ्याच्या दिवशी मला स्वतः इथं उपस्थित राहण्याची संधी मिळते, म्हणजे खरंच हे सगळं स्वप्नवत आहे. खूप विचार केला होता कधीतरी वारीत जाऊयात कधीतरी, पण या इतक्या प्रचंड मोठ्या सोहळ्याला आपली उपस्थिती लाभतीये. पांडुरंगांची आणि मामांची कृपा म्हणायचं, बाकी काय नाही.
आणि आता तुम्ही वारीमध्ये पूर्ण वारी करणार आहे का, कसा काय प्लॅन आहे?
जसा जसं आदेश येईल त्या त्याप्रमाणे वारीमध्ये सुद्धा सहभागी होईल.
सहभागी होण्याचं ते. धन्यवाद. मित्रांनो, हे होते balumama मालिकेमधले प्रमुख कलाकार जे बाळूमामांची भूमिका बजावतात आहे. आणि आपल्याबरोबर हा छोटा balumama आहे, जो ह्याचं नाव समर्थ आहे आणि मालिकेमध्ये छोट्या बाळूमामाची भूमिका बजावलेली आहे. ती भूमिका करताना काय अनुभव आहे आणि आजच्या या देहूमध्ये काय अनुभव आहे?
अ, खरं तर आज खूप छान वाटतंय. देव स्वर्गातून खाली उतरलेत असं वाटतंय आज, कारण आपण पाहतोय आजचं जे देहूचं संत तुकाराम महाराजांचं आज पालखीचं प्रस्थान आहे. खूप छान वाटतंय, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. आणि आपण म्हणतो की ऐसे असा सुख सोहळा स्वर्गी नाही. खरंच खूप छान वाटतंय आणि स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण आज इथे अ, एक ते एक भाग झालो इथे येण्याचा.
ह्या जे वातावरण दिसतंय हे सगळं भक्तिमय वातावरण, मुग्ध करणारं वातावरण आहे.
हो हो. आत- एक म्हणजे मी पण वारकरी आहे आणि हे माझ्यासाठी खूप म्हणजे एक असतं ना मोलाचं कार्य आहे.
बर,
खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
हे हा जो अनुभव येतोय, वातावरण निर्मिती किंवा हा जो वातावरणाचा किती प्रभाव आहे?
तर तुम्हाला सांगतोय, हे वातावरण, हा नाद जो काही आहे तो जगात कुठेही गेलं तरी तुम्हाला मिळणार नाही.
मिळणार नाही.
आणि जी काही अनुभूती त्याच्यामुळे येते आणि जे काही भावना तयार होते ती शब्दात व्यक्त करता येणार नाही.
पाय आपाप आपाप थरकतात ह्या, म्हणजे लोक डीजे नाचतात, हे नाचतात, परंतु ह्या हे हे मज्जा वेगळी असते.
हे ही गंमत वेगळी आहे, ही गंमत.
मित्रांनो, अक्कलकोटचे स्वामी समर्थ ही जी मालिका चालू आहे या मालिकेतले मुख्य कलाकार जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि आता ही मालिका तुम्ही करताय, या मालिकेबद्दल थोडंसं आणि इथल्या वातावरणाबद्दल थोडंसं.
अ, आणि मालिकेबद्दल सांगायचं तर आज colorsmarathi वाहिनीवर जय जय स्वामी समर्थ ही मालिका जवळपास गेले साडेतीन वर्ष झाले सुरू आहे आणि आजपर्यंत प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलंय आणि त्यांच्या प्रेमामुळे आज मालिका जवळपास बाराशे भागांच्या टप्प्यापर्यंत पोहोचली आहे. तर खरं तुमच्या मार्फत मी सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार मानतो आणि एवढंच म्हणेन की आत्तापर्यंत तुम्ही भरभरून प्रेम दिलंय, यापुढे असंच प्रेम कायम असू द्या. आणि आत्ता तुम्ही मागे जे सगळं अनुभवताय, हा जो आवाज आहे, हे जे वातावरण आहे, हे इतकं कमाल, इतकं ऊर्जा देणार आहे ना खरं तर.
आपाप आपल्या
हा, खूप खूपच अप्रतिम आहे. म्हणजे हे मी शब्दात मांडू शकत नाही, हा अनुभव आपण रोज घेऊ शकत नाही, हा फक्त इथेच मिळू शकतो आणि तो आता आम्ही घेतो इथे.
म्हणजे आताच्या ना जे म्युझिक आहे त्याच्यावर किती नाचा किती थिरका, पण हे जे आहे हे आपले ही परंपरा आहे आपली, जपली पाहिजे.
हे वेगळंच आहे, हे वेगळं आहे. हा हा आणि जपली पाहिजे आपण प्रत्येकाने, प्रत्येकाने जपली पाहिजे.
आणि इथलं
आणि मला असं वाटतं नाही प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. सो आणि याकरता आपली प्रत्येकाची पण ती जबाबदारी इंडिव्हिज्युअली किंवा प्रत्येकापर्यंत पोहोचणं ते.
बरोबर आहे, किती नाद चालू आहे. हा नाद इथं जो आहे हा लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, अशा कशा पद्धतीने कशा पद्धतीने हे आता फिरकतायत.
वा वा, तेव्हा लहान लहान मुलं बघा ना तुम्ही किती गोड आहे.
म- मजा या नादाचा, या जो ध्वनी आहे, मृदुंग टाळ यांचा जो मजा आहे ती आपल्याला खरंच अनुभवता येते. काय वाटतं इथं आता आज?
मी स- म्हणतोय की मला ते शब्दात व्यक्त होता येत नाही, पण इतकं इतकं भारी वाटतंय ना, आणि असं वाटतं की इथून जाऊच नाही, इकडेच थांबावं आणि हे अनुभवत राहावं.
असेच आम्हाला मालिकेतले पुढचे पुढचे प्रसंग दाखवत राहा. धन्यवाद.